भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेल्या पुसद कन्या डॉक्टर प्रिया शेजुळे हिचे प्रथम आगमनानिमित्त विविध सामाजिक संघटनेच्या वतीने इथे भव्य मिरवणूक रॅली काढण्यात आली. या ऐतिहासिक यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी आज पुसद शहरात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता पुसद शहरातील तीन पुतळा चौक येथे विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून रॅलीला सुरुवात झाली. खुल्या जीपमधून डॉक्टर प्रिया शेजुळे यांचा समाजरूपी हृदयस्पर्शी सत्कार करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात व पायदळ मिरवणुकीसह रॅली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे, वंचित आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे, एमआयएम जिल्हा संघटक कृष्णा जाधव यांनी केले. आज मी जे काही आहे ते माझ्या कुटुंबीय, शिक्षक व समाजाच्या प्रेरणेने. पण यामागे सर्वात मोठा वाटा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. यांच्या शिक्षणाच्या अधिकारामुळे आणि विज्ञानरूपी धम्माने दिलेल्या प्रगत दृष्टिकोनामुळेच माझा प्रवास शक्य झाला. भावी पिढ्यांनी बाबासाहेबांच्या विचारांना बळ देत विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात धाडसाने पुढे यावे अशी अपेक्षा व्यक्त करीत डॉक्टर प्रिया शेजुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर प्रिया शेजुळे यांच्या अभूतपूर्व यशामुळे पुसद शहरासह संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याचा मान उंचावला आहे. यावेळी प्रभाकर खंदारे, देवानंद साठे, जनार्दन झोडगे, दीपक गायकवाड, सुरेश कांबळे, महेंद्र कांबळे, जगदीश साळवे, मधुकर सोनवणे, जयानंद भालेराव, पंजाब डाखोरे, धम्मा केवटे, बबन पाईकराव, विजय बहादुरे, संदीप आढाव, लपू कांबळे, संतोष गायकवाड, सुखदेव भगत, विष्णू सरकटे इत्यादींसह असंख्य समाजबांधव उपस्थित होते. Samta News मराठीसाठी ग्राउंड रिपोर्ट, पुसद.
आनंद होतोय. सर्वप्रथम मी वंदन करते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि सर्व जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच थोर विचारवंतांना. इथे उपस्थित आदरणीय माझ्या आदरणीय वडीलधाऱ्या मंडळींना पण मी मा त्यांचे खूप मनापासून आभार मानते. तसेच भीम टायगर सेना वंचित यांनी रॅली काढून पूर्ण पुसदमध्ये जे कौतुकाचं प्रदर्शन केलं आहे माझ्या बाबतीत, त्याबद्दल पण मी त्यांचे खूप आभार मानते. या उन्हात उन्हातान्हात तुम्ही सगळे इथे आलात आणि सध्या माझी शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेली आहे आणि नक्कीच देशासाठी मी काहीतरी करेल अशी मी आशा बाळगते आणि तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते.
इस्रो या नावाची स्पेलिंगही अजून कुणाला माहीत नाही, परंतु आप आपण त्याच्यामध्ये यश प्राप्त केलं, निश्चितच हे उल्लेखनीय आहे. तर आपण युवक असतील, या समाजातील जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, यांच्यासाठी कसा मोलाचा संदेश द्याल आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण काय म्हणाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की प्रोफेशन कुठलं पण असू द्या, not necessary. आजकाल यू पी एस सीचं खूप फॅड आहे. यू पी एस सी असू द्या, कोणती सिव्हिल सर्व्हिसेस असू द्या की कुठलाही जॉब असू द्या, तुमचे प्रयत्न प्रामाणिक असू द्या, कोणत्या पण जॉबमध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता जर तुम्ही प्रामाणिकपणे, कष्टाने, मेहनतीने तुमचं ज्ञान वाढवत असाल तर, आणि स्वतः एज्युकेशनने पुढे गेला तर पूर्ण कुटुंबाला, गावाला, देशाला पण पुढे नेऊ शकाल. एवढंच मी सांगू इच्छिते.
अ, निश्चितच ताईचं स्वागत झालं, परंतु आजही मला वाटते की ज्यांची